तर नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत सकाळी. आणि आज आम्ही आंबे काढूक चालला, बाग घेतला त्यामुळे. तर बाय पण नाना पुढे गेले. सकाळचे 7 वाजलेत आणि सकाळीच आंबे काढूची सुरुवात. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करता आज. बरेच दिवस आंब्यांच्या गडबडीमुळे वेळ मिळत नव्हतो व्हिडिओ करूक, त्यामुळे आज आंबे काढूचो व्हिडिओ करता. पक्ष्यांचा आवाज चांगले येतो म्हणून सकाळी व्हिडिओ करूक वाईज मजा येता. तर यावर्षी आम्ही बाग घेतला एक आंब्यांसाठी, कारण बरीचशी गिरायकात त्यांका आंबे लागतात, त्यामुळे विणो पण इलो, पण येवचो म्हणत होतो दाबोळ्यात काम करता, त्यामुळे इलो तर येत. आणि सकाळचं वातावरण बघा एकदम मस्त. वर लागले तर पडती बाया जमात ते टाकतं.
टाकते.
बाईची शाळेत सुट्टी पडल्या कारणान खाली घे, खाली घे, हातात घे, हातात घे, हातात घे. बाईच्या शाळेत सुट्टी पडल्या कारणान
सांग अगदी सुट्टी पडल्या मग शिक्षक बसता माझे काडी.
शिक्षक त्याचे सर बघतात मग सुट्टीत आंबे काढणार नाही तर काय करतलं. चल
तुझ्या कामच नाही गेलं तुझे माझ्या
शाळेतलो रिझल्ट पण आणूक गेला नाही आता मामाकडे इल्यापासून.
सांग असं व्हिडिओ सांग.
तर चला आंबे काढूक नाना इलेत आमच्या अगोदर सकाळी चलत इले आणि आम्ही नाना गाडी नेला होता भाऊ इथे. बाय सगळे पिके आंबे भरते, बारको गळ नाही आणला. तर हे बघा देवगड हापूस आंबे, देवगड प्युअर देवगड. आता ही बघा आमची मावशी आलेली आहे. ते नाना आंबे काढतायत. माझं मना सकाळी उठून मरण काढले म्हणतात एवढे.
बाटली आहे.
तर मित्रांनो पुष्पा पण इलेला, त्याका घेऊन इले आत्ताच.
मेंबरात जरा बाटली ठेवली मेंबरात.
ह्या बघा आंबे, हे बघा आंब्यांसाठी ह्या बघा.
ते ना बंटी लाल.
ट्री बसाचा नाही या ट्रेवाला.
काय नाही, मी काय नाही तुटणार नाही तिथली, माका माहिती आहे, मी वापरून.
तुझा वजन लया.
आणि नाना हे बघा अकडे आंबे काढतात आणि ह्यो ढीग मारून ठेवलो अकडे.
मी दरत बसलेले ट्रेनवर.
देठ मोडलेल्या फुसा पटाकन हाताबरोबर.
माझे आम्ही पुसले नाही.
हां देठ मोडता नाही की तू कांड काढतोय तुमचा.
ग ग हय दी बाई ऐते तो काय पुसत.
जा जा शिकरणी घेवा जावा ती अकडे वड जा बाय बाय. हा ना अकडे बाय काम करणारा
आम्ही काय बसान
या असं जाणारा.
काय काम करणार? काय आम्ही बसा की लावची.
हे अजून दाखवा ट्रे.
तर मित्रांनो हे बघा 4-5 ट्रे झाले भरून.
1 2 3 4 5.
सकाळी सकाळी शॉर्टिंग करून झाली लगेच ताबडतोब. तिकडे काहीतरी सावळी घाल गो उन्हा आंब्यांवर काहीतरी.
देव
आणि इकडे भावजी इलेत आता. <laughs> काला आपटलं. हा पुष्पा काढताय बघा. <laughs> बघा नाना आंबे काढतात.
झटपट काम करायचं.
हा झटपट तू बघताय ना, झटपट तोंडार आंबो पाडा तू टाकडे राहू.
तर इकडे नाना काढतात, तिकडे भाऊजी काढतात. ते बघा ही तोंड आकर.
ह्यो फक्त हातात
आंब्यांवर पडशी कॅमेरो वर करशी.
<laughs> भाऊजीने शिकारणी वगैरे बांधले नाही बघा.
बघूया तू आधी झटपट काटत काय बघतो मी लाग.
येवा खाली
मेळू कसो होय तो बघा मेळू मग.
घ्यावा
घ्यावा दुसऱ्याक मार.
बाय जा तो ट्रे आणि तो या घेऊन ये.
हळू हळू
हे बुकेन मेला ना नानू.
एका नाही सांगत देते काय खाऊ काही नाही.
<laughs> जा पाणी दिता त्यांका भाऊजींका.
स्वतः भूक लागली मगापासून करत असतो.
मी तो बासान थाप्यावर कोकाय
अरे या ट्रे लावतय त्याचा तुमका दिसतच नाही. घ्या तुमका जमणार असं मग करूये.
करूच.
मालक शेट असताना मग तू बसान काम करणार, तुका एवढा कळत नाही.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले बऱ्याच दिवसांनी स्वागत करतोय. तर आता मी आलो आहे दहीबावमध्ये. गेले कित्येक दिवस म्हणजे या संपूर्ण सीझनमध्येच आंबे काढण्याचा एकही व्हिडिओ झाला नव्हता. मी बाबूला सांगत होतो की आंबे काढण्याचा एक तरी व्हिडिओ कर, पण त्याला आंबे काढताना वेळ मिळत नव्हता, त्यामुळे केलेला नव्हता. तर आज बाबू, नाना आणि दोन चार मंडळी ही सगळी आले आहेत आंबे काढायला. आणि बाबूने मला सकाळीच कॉल केला की आज आंबे काढायचे आहेत तर व्हिडिओ करूचो असत तर ये, म्हणून मी आता इलय. बाबल्याने एवढ्यात व्हिडिओ चालू केल्यान असात, पण कॅमेरा तो घेऊन गेलेलो हा. पण आता त्यांका लागली या मरणाची भूक, म्हणून आता हे पॅटीसनी नानांची पाना बिना घेऊन आता मी इलय. तर आता चला बघूया कितपत आंबे काढलेले हत. आणि या सीझनचो ह्यो आंब्याचो पहिलोच व्हिडिओ, आंब्याचो सीझन संपा किलो आणि आमचो आता व्हिडिओ येता, म्हणजे बघा किती लेट हत ते व्हिडिओ. याआधी आंबे काढून झालेले हत पण व्हिडिओ केलेलो नाही, पण आज करूचो हा व्हिडिओ म्हणून मी खास इलय. तर चला बघूया कितपत आंबे काढून होतात. तर बाबू कुठे आंबे काढतोय ते पण मला माहीत नाही. मी आपलं ही वाट फक्त माहिती होती, इथून कुठेतरी आत आहे तर शोधतो रे त्याला. हां, बाईक लावलेली दिसते, म्हणजे इथे जवळपास आहे कुठेतरी तो. ए बाबू, जवळपास म्हणजे जरा जास्तच जवळ लांब आहेत. आणि आता बाबलो आंबे काढतात, ही बाबल्याची बाग नाही आता आधीच सांगतोय, ही कोणाची तरी कोणाची बाग केलेली हा. म्हणजे आंब्याची कलमं दुसऱ्यांची असतात, पण आंबे काढून विकण्याची कामं बाबू एक ठराविक रक्कम त्यांना देऊन ती करतो, असं आहे ते. आणि आता इथे कुठेच बाबू दिसत नाही, मला कॉल करावा लागेल त्याला. थांबा.
ह्यो कोणाचो इलो हो? हॅलो, अरे हो ये तरी हयते बघ गल्लीन ये पुढचे.
इलो इलो आवाज तुमका येणार नाही कॅमेऱ्यात आवाज. ये पण खय, हा हा हयच. ह्या बघा दीपिका पण इल्ले. अरे हे बघ बारके बारके आंबे बघ एका किती धरले, सही आहे एकदम.
तर मित्रांनो विनू येत आहे हो बघ.
पहिला म्हणजे
तुका पुढे पुढे गल्लीन ये म्हणून सांगले, गाडी सावळेक लावून इलो.
सावळ एक लावलंय पण आता एसटी वाला अडकलो तो मला माहित नाही.
तो तुझ्या हातात मोबाईल आहे, तुझ्या हातात कॅमेरा.
अडकतलो
ज्याच्यात तुका येऊन नेऊ होत ना.
आपण रावला तकडे.
आई यायचा
माका ते हेडफोन मस्त आणलं ते कलर वाईज बरं वाटलं.
मस्त आहे ना, वेगळं जरा घेतलं. या खाऊन घ्यावा आधी, नाश्ता करून घ्या आणि पाना खाऊन घ्यावा. अरे
कोण <laughs> ड्रेस तुका खायचा सारख्या नवीन वाटला की
मी म्हणतो ह्या कोण ड्रेस माका दिसलो जायचून, मग नवीन वाटला कोणतरी. ड्रेस कोणतो वर्षाचो की
ना.
कोण वाण्याकडे घेतलं का ना?
तुझंच नाही, वेगळं बदल दिसलो ड्रेसमध्ये.
पाना कोणाकडे घेतलं?
हा वानियाकडे बरोबर नाही आता काय खाऊची लागणार ती. काय मग काय म्हणते,
भाऊ बाय भाऊजी काढतात ते, भाऊजीन जास्त नको भरू, एका उचलाचो नाही
हो उतरा.
पुष्पाची अॅनिव्हर्सरी झाली त्याचं काय केलास? ऐकाक नाही ला.
बरोबर बोलली.
काय बोलली?
<laughs> पुढे दिसत नाही.
हाय दिसत नाही, दिसत नाही तो ये.
चालू
<laughs>
मी त्याचं सांगणार परत तू काय बोललंस तर. आई आधी काय
आणि त्याची बायको सांगता लग्नाचो बड्डे साजरो केल्यावर पाठीक पिढा लागता.
कोण सांगता?
आणि त्याची बायको होय
हो
पुष्पा म्हणता होय, पुष्पा म्हणता होय,
होय, तिनं सांगल्याबरोबर पुष्पा होय होय बरोबर आहे म्हणता.
पुष्पा या आम्ही का झाला. हो उतरा.
त्यांका काढून पुरा करून दे काय तर.
पुष्पा येता पण त्याचा पुरेपूर वापर करतास पण काय हो म्हणा तुम्ही.
हो पुष्पाचं व्हायच्यात वाक्य या का?
आणि तसंच तसंच वाक्य येईल बुतुरा.
या बोलला आता एका करते व्हायरल.
होय
नको, काढून टाक.
पुष्पाचं वाक्य भारी आहे या का?
पुष्पा घराकडे काम करताना दिसत नाही होय, जोमान काम असं. कमेंट पण हा अशी, माझा तो मनाचा बोलत नाही, कमेंट हा.
तू किती दिवस तिकडे येतो?
यो यो
इकडे नाही कसं काय
एका तोंडा खूप काय येणार इल्यासारखा धावा मिळाक होया.
यो यो.
ए काय हो ह्यो नेपाळी खायचो वयुंड्याचो कामाक भारी आहे पण पुष्पापेक्षा
वळवड्याचो? होय.
हा हॅलो बोला.
भारी दिसता.
हॅलो
मला ना ते आंबा पोळी, हा हॅलो, हा आंबा पोळी आणि फणस पोळी अजून दोन दोन पाहिजे.
हां बोला. हां म्हणजे चार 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 हवे आहेत.
हा चार, हा चार चार हवे.
चला चला. हो हो मिळतले. होय होय. काय करणार मधीच फोन पप्पा इले ना आमचे.
काय गाडी
मेला गाडी आणायचं नाही का तुका अक्कल नाही त्यांना विचार फोन लावायचा तू त्यांना.
मग तू तू सांगा काय
बरोबर.
तुका थंय येऊ काय हो ना घराकडे?
ह्यो बोलला घराकडे जाऊ नको, ह्यो बोललो घराकडे जाऊ नको.
हो ट्रेचा आत्ता ठरला.
ए ह्यो हा मग
दुसऱ्या घालून लागलो त्या बाबल्याक गाठलं तो राव तुझं लाकडा बघू
बाबलो बोललो घराकडे जाऊ नको, डायरेक्ट हय ये.
टेम्पो आला बाईन माका इले इले सांगणार पप्पा
हो डॅमी सा.
मग
पप्पा पप्पा इल्यार सांगणारच तू ऐकत राह.
मी एवढं टाइम खाली होतोय ते तर तुम
हे ह्याची चुकी आहे, हेका सांगा, ह्यानी सांगल्यान माका जाऊ नको म्हणून.
कोणी तुला सांग, तुका सांगला मी बाप्पा येऊन कीर्तन लावणार म्हणून.
ठरवा कोणाची चुकी.
मग पुष्पान सांगलाय.
माझा कोणाची पण नावं दे स्वतःच लावतो.
<laughs>
पुष्पा हा खाण्यात बिझी, पुष्पा काय सांगता.
तेव्हा पप्पा नाश्ता करा तुम्ही दमला. ते भाऊजी आंबे घेतात काढता.
धड खाऊक मम करू का आता पार्टीच गमल्यावर गमता.
काय म्हणतास, बऱ्याच दिवसांनी दिसताय.
काय म्हणतो माई हा आज तुका बरो टाइम मिळालो.
आता ते बाबू बोलला ना, ते आंबे काढायचे आहेत,
बाबू बोलला ना माय हेळी झाल्या माय जाऊन येणार नाही. किती दिवस झाले तो थया पण त्याका येऊ घरी येऊ खबर नाही.
आंबे काढायचे आहेत. आता जरा वेळ काढून आलोय बाबू, वेळ नाही मिळत.
गपरे वेळ नाही मिळत. काय एवढं बिजी असतं.
भाकरी देऊ ताबडतोब.
अरे भाकरी पण आहे तुझ्या, माका वाटलं नाश्ता नाही.
फणसाची भाजी आहे खा.
चाचा तू लवकर येशी म्हणून सांगला
फणसाची भाजी आणि भाकरी खा.
बाबा, तू लवकर येशी म्हणून आमका मगापासून
मी लवकर येणार मग बोललो, आता लवकर येणार मग परत मग आंघोळ करू घराकडे जाऊचा लागणार, त्याच्या सगळा करून येऊया बरोबर.
बघलं मग ता सांगलंच ना.
मग आंघोळ विंघोळ करून येईल. चला हो घ्या, उन्हाने चालत आलात घ्या खा, पॅटीस बिटीस खा.
मी भाकरी खाल्ली, मी भाकरी खाऊन इलेलो.
पुष्पा दी बाय भाकरी.
अरे ह्या असला आणलंच ना की ते कुत्रे माझे पाठ धरतो, टोपी घालून होत्या ट्रे लावून आणि काकी पिशी घालून ह्यो कोणतरी हा
त्यांका विदूषक वाटतात.
होय. अगं
ताब
बाबा पुष्पा काय देत दी का त्या फणसाची भाजी भाकरी दी हात होय ना.
देऊ देव नाना सांगत नको म्हण.
मग पॅटीस मोपच आणलं.
तू माका बोललो नाश्त्याक काय नाही, सगळे उपाशी मरतात हय, असो डायलॉग मारलाय. मी बोललो दोन दोन खातील,
पडाक लागली दोघा जणा.
भाकरी आकाशाक सांगला घराकडे भाजी गयात बांधतले तू भाकरी तुमच्या
मग भाकरीचं सांगितलं नाही.
ह्या दी
मी नंतर
नाही हे
दी गोत तू घे तू घे.
एक एक आणल्यावर बोलणार एक एक आणल्यान, ह्यो पण डायलॉग.
हे भाकरी घाल, फणसाची भाजी आहे.
काय सांगले मी कर ऐकून ठेव. सकाळीच लवकर उठा. मी बरोबर 6 वाजता 5 मिनिट
माका फोन करून बोललो उद्या 6 वाजता ये, आंबे काढूक सुरुवात करणार आहो.
आहे काय मी 6 वाजा 5 मिनिट असताना घराकडे येलो.
अजून भाकरीनी भाजी कोणा हवी तर घ्यावा.
घराकडे येलो, लो झोपलेलो. पण थांब, त्या एकाचा तुका कारण सांगते मी, एकाचा पुढचा कारण सांगते, त्यात सांगण्यासाठी मी चालवलं.
मी रात्री 1 वाजता येईल घराकडे.
तर
म्हणजे येतोय मी 12 वाजे लागत, पण माका हे मोबाईल मध्ये झोप लागत लागत 1 वाजता.
1 वाजता काय झोपाळ बांधायचो, एक वाजता का झोपाळ बांधायचो काय?
दोन घड आणखी शिकाणी घेऊन येऊन ही येवच्या अगोदर 2 किलो आंबे काढले मी.
म्हणजे तुम्ही एकट्याने काढलास आंबे?
हो हो, तळासूनच काढले.
हां.
ऐक, आता हे काय सांगतो की आम्ही 1 वाजता झोपलो, बरोबर?
1 वाजता करतात काय?
त्यात काय करतात तुका सांगते मी.
हां.
तसा गरम्या उठा आंबो खाऊन उठा कोण.
परमेश्वर हा घ्यायचे, देव हा घ्यायचे, कष्ट करता त्याच्या देवा.
ह्या 5 वाजता उठला सकाळपासून.
भाजी घालू
कोण तो नेपाळी जा
बाय
भाजी खायच कोण फणसाची.
तो उठणार.
अरे काय 5 वाजता उठला? मी इले तरी कोण नाही उठलेली.
उठलेलं मी, उठताना बाहेर गेलेलं.
चाचा तुझा तर सांगत नको.
तो बाहेर आई काय आई होय नाही म्हणून
नाणे नाना हाक मारल्यान तेव्हा तो माझ्या उठलो.
असं मानीन मी. हं?
त्याच्या अगोदर उठलंय, तुमका काय माहिती.
हो स्वप्नात होतो तो.
उठता नाही मी बाहेर सुद्धा, नाना इल्ले नाही म्हणून मी झोपलो.
काय
स्वप्नात होतो.
लोकांना खरा वाटत पण एवढं कॉन्फिडन्स काय असतं.
ह्या काम एकच दिवसाचा ना, मग त्याच्या आधी 4 वाजता उठायचं.
बायकोने मला उठवलं सकाळी.
हम्म.
ते आणि
पुढे
ती ढापी ढापी जाऊ ना.
वर तुमच्या घालून
मी परवा चालले ना, झोप झाला मला झोप. मी परवा चालले, मी कुठे इथे, मी कुठे इथे,
ते अरे ते त्या कपड्या होता तर सगळे बुडून दिला.
परवा जाते आहे ना. हं? मला झोपात तर सगळा घे, सगळं पाठवतो व्हिडिओ.
ह्या ह्याच्यात गेला.
कुकू कू कुकू कू कुकू कू टाक तू टाक, सगळ्या टाकता.
माझ्या वाकण्याचं मार काय
हा ठेवू नको बा.
सांगत राहू नको.
हा, आंब्यांपेक्षा ह्यो डायलॉग भारी. आंब्यांचा व्हिडिओ करू गेलाय पण ह्यो व्हिडिओ भारी झाला. काय ना.
अडकला कडीपत्तो अडकलो.
हो इतको
आजच्या व्हिडिओत हा
व्हिडिओ चांगला करता म्हणून अख्खी दुनिया येतात.
आजच्या याच्यात हा बघा,
एका माहिती आमका माऱ्याक घालता कडे
आजचा एडिट भारी आहे पण सगळ्यात.
मार घातलं.
आजचा आज व्हिडिओ तो 2-3 दिवस जाताच हा, तो आज जायत.
इंग्लंड ह्याच्यासून त्याच्यासून परदेशासून लोक हय येत. तो काय कर्नाटकात येतात ना ती.
होय ऊन नाही पण थंडावा.
नाही तेवढं
हय वांढरांसाठी बाग आहे खाली आड काय वांढर खाली वांढर.
हे आता इले रे मरा होय.
अरे कल ते कलसून ते इले ह्या ह्या झाडावर तकडे काजीवर काजीवरून तिकडे गेलो
बाय वरच्या बागेत बघितलं, वरच्या बागेत नाहीत ना.
हे कधी पहिल्यांदा इले बागेत
का मी रोज
राखा राखा गेला चलत तो.
राखो
हो हो.
मग
हे येतात मग ह्यो काय असता ह्यो माका दरवेळा फोन मी बागेत आहे, मी बागेत आहे.
नाही
वांडरांका कायच दिलाच नाही.
नाही नाही नाही
छ्या उपाशी मेले मग वांडर.
कोण वांढरा
पांडुरंग काढून काय नाही झाला ना हो पुरा.
एक तरी जायचो त्यांका शेवट कर.
दिलंय तसे खाल्यान येतले येतात ते.
हा हे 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 खांदे घे बघा तो बघा पिकलो हा की काय तो
हे सकाळीच येतात, सकाळी मी येऊच्या आधी येतात. हे बघ पण इतके वांडर हुशार मिळाले हकडचे दैभाऊचे.
<laughs>
खाली पडलेले सगळे पिके आंबे खातात, हिरव्या खात लाईत ना. भारी वांडर
हा मग चांगलं.
पिके खात हय येतात ती पिके सगळे खातात.
हय खंय जरा असं तर बघा माझ्या नजरेत
आणि वांढरांक ना वांढरांक की ना दुमटावलं दुमटावलं
नामीवंत वांडर होत, नामीवंत.
लावू नको वरतून बघा.
की अधिक उडी घातली की सगळं आंबे पेर
मग ह्यो ताच करता
ना, अधिक दुमटावलं की आंबे पेर झाले. आमच्या नाकडे नारिंगला जेवढे आंबे ठेवीतच नाही.
ह्याकडला शाळेत वनभोजन करता तसा जेवता
हे बघ हे बघ
<laughs>
नाही तर काय
आरामात.
32 वेळा घात जाळत.
हे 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 तू आटपली केली भर फटाफट चल.
माझा बरं आज फोन शांता म्हणून ठीक आहे, बाईक माहिती आहे माका 5 मिनिटात हारो
त्या कालमार होत ना हो मग ते काला ते पळतो
होय तर फोन लावले
नाही.
मंत्री नाही फोन पण एखाद्या
पाहुणे आले.
टीचर मंत्र्याक फोन नसतात तेवढे माझे फोन असतात.
पेक्षा.
11 येऊ सांग 11 पाहुण्या 2 प्लेट रिकामी करून घेतली.
टी टाइम झालेलो हा, टी टाइम. काय म्हणतो
ए मामा ये.
150ची बचत, 150ची बचत झाली तर तेवढी पुरे.
जराशी
तुझो एक वापर मामा मामाक डोक्या भारी आहे पण काय हो म्हण.
ती केळी आहे.
तू आता बघ दुसऱ्या ट्रे उचलूक लावणार आहे, स्वतः ते बसून राहणार मी सांगते.
शाना माझा त्याका माहिती आहे मामा असे ताकद ताका बिंदास असतात.
बायकडे नको रे.
हॅलो. हा.
हे आहे बघा एकदा सगळ्यांनी. हा हे पटकन अगो ठेव ठेव.
हो.
मार त्याच्या आंबो मार, आंबो मार.
<laughs> हा रापेगिरी.
आईला. भाऊजी
भांडी धुतो.
हा यो.
हा तसंच बस.
भाऊजी तलवार. पाठी राव, पाठी राव भाऊजी.
हम्म हम्म हो काका या हो.
ते तंबाखू माहीत असतले नाही आता.
हा हा पिका आंबा हो इकडे दाखवा इकडे.
पिका आंबा इकडे दाखवा, तो हाना तसोच तो उलटन.
हा हा काय कॅप्टन.
कॅप्टन कॅप्टन
<laughs> हो नाना नो हाय या वा हैसून बोला.
हा
हय बघा हो.
हा.
पुष्पा आता तांबू तरी धर.
ए नको नको बस बस.
नाही नको आंबा.
हापूस हापूस.
हा.
Devgad Hapus.